अहो आई, असं काय बोलताय? मी सांगितलं ना, जेव्हा हे बघा, जेव्हा संजना आली होती त्यावेळेस नुकतीच गोळ्या खाऊन मला डुकला लागला होता. मी लय वाट लय वेळ वाट बघितली, पण म्हणलं तुम्हाला उशीर होईल म्हणून मी आपलं थोडं पडले होते आणि डुकला लागला. एवढं काय बोलवताय बोलताय त्यासाठी तुम्ही मला? अगो बाय, होय, लय चांगला डुकला लागला. अगं मनापासून माझ्या पोरगीला आहे ना सुटू नाही, पोलीस स्टेशनमधून सुटू नाही असंच वाटत होतं तुला, म्हणून तर एवढी गार झोप लागली होती. आणि माझ्या पोरीची वाट बघत बसली काय तू? हा, अगं घरी आली तर दोन चार आवाज दिलं तरी सुद्धा तुला घ- बाहेर निघायचं कळलं नाही. हा बरं ते जाऊ दे, माझं पोरग तुला बोलावाय आलं तरी पण तासाने येते. अगं तुला लाज काय सोडली काय तू लाज? हा का उगा आपला लाड केला म्हणून सनी काय डोक्यावर मिरे वाटते काय? हा हे बघा आई, तुम्हाला काय समजायचं आहे ना ते समजा, कारण तुम्हाला चांगलं बोललं वाईट बोललं तर तुम्ही अक्षरशः मला आहे ना कधीच अक्षरशः चांगलं बोलत नाहीये. तुम्ही छळायचं ठरवलंय म्हणल्यानंतर मी तर काय करू शकते? त्या दिवशी पण माझे आपले अं, वडील आले तर तुम्ही त्यांना अपमान करून पाठवलं, त्यांना घरात बोलवलं नाही, चहा पाणी नीटनेटकं विचारलं नाही. असं कुठं असतंय का सांगा बरं? तुम्ही केलेल्या चुका दिसत नाहीत, पण आम्ही केलेलं लगेच दिसतं तुम्हाला. अगो बाई, कधी ग कधी तुझ्या वडिलांचा अपमान केला मी? हा आबासाहेबाला बरोबर फोन आणि विचार की तुमचा अपमान केलाय का म्हणून सनी. अगं लाज काय सोडली का काय तू भटक भावाने? थोबाडच पुढील इथं. हा माझी पोरगी आली अक्षरशः आणि तिला अक्षरशः बघ पोलीस स्टेशनमध्ये भरपूर तिने टेन्शन त्रास काढलाय. तिच्यासमोर तर असं अभद्रवाणी बोल नको आणि पोटात ती वंश वाढतोय आमचा, त्याच्या त्याच्यावर परिणाम होईल. नीटनीटकं वागायचं बघ जरा, नाही तर बापाला फोन करून म्हणेन जा पोरगी घेऊन. अहो तेच हो आई, तेच तुम्हाला आहे ना तुमच्या लेकाचा संसार आहे ना उद्ध्वस्तच करायचा आहे असं झालंय तुम्हाला. आता एवढं चांगलं बोलते मी, संजना सुटून आली तर चांगलंच. मी संजनाला म्हणलं की संजना तुला कॉलेजला जायचं असेल तर तुझ्यासाठी खायला मॅगी करू का, तिला मॅगी आवडते म्हणून. तर तुम्ही मला अक्षरशः असं बोलायला सुरुवात केली. हा संजनाला संजना बोलते का काय? ती चांगलं बोलते ना माझ्यासोबत, तर तुम्ही असं बोलायला लागलात मला आता. आई जाऊ दे ना. हा रे वहिनी जा जा तू घरी जाते, घरात जा तू, किचनमध्ये आवर तुझं तुझं जा. नकोय मला मॅगी, मी भूक लागल्यानंतर करून हाताने खायला जातो, नका भांडू प्लीज. अगं संजना बघ की की कसं कसं थोबाड चालतंय तिचं. हा अगं त्या दिवशी बापा आला होता समजून सांगितलं की, आता तर काय समजून सांगितलं का काय जास्तच बोलायला लागली. हा हे बघ रिया, नीट राहायचं असेल तर राहा, नाही तर तुझ्या बापाला फोन करून बोलवण आणि म्हणे ना तुमची पोरगी लईच अजून जास्तच बोलायला लागली. करल फोन बघ, तुला काय धमकी वाटत नाही? मी आता तुझ्या समोर फोन लाव का? हा आणि सांगू का सगळं खरं खरं कशी बोलती ती? हा होय ग. अहो आई तुम्ही नका फोन लावू, तुम्हाला फोन लावून सनी त्रास होईल ना. मीच लावते मीच लावते माझ्या आबांना फोन लावते आणि सगळं सांगते तुम्ही काय बोलताय ती. हा आणि ह्या सगळं खरं खोटं उगं आपलं आहे ना, माझ्या आईबापाला टेन्शन नको म्हणून मी काय सांगत नाही, पण तुम्ही तुम्ही आहे ना सगळं मी तुमचं सांगल. हा थोडा डोळा लाग- लागला होता तर तुम्ही त्याच्यावर एवढं अक्षरशः घर डोक्यावर घेतलं या. तुम्ही बोलताय किती हे बघा पहिलं, मी नाही खपून घेणार आता. अगो बाया खपून नाही घेणार मग काय मला मारणार काय? हं? सासूला मारणार आहे का तू? हा ही शिकवलं वाटतं तुझ्या त्या आबाने, ही शिकवलं वाटतं सासूला हाणायचं, सासूला उलट बोलायचं. हा जाऊ दे ना, तुम्हाला जे काय समजायचं आहे ना ते समजा. तुम्हाला चांगलं बोललं तर हेच आहे. मी आले होते संजनाला विचारायला तुला काय खायचंय का म्हणून सनी, तिला कॉलेजला जायचं जायचंय ना म्हणून विचारायला आली होती, पण जाऊ द्या तुमच्यासोबत बोलणंच लय व्यर्थ आहे.
अगे काय समजायचं म्हणजे धमकी देते काय? हा गोळा उठला सका हिला सण चांगली सून असेल म्हणलं पण काय नाही. हा नाही तुझ्या बापाला फोन करून सांगते तुझं सगळं, लय झाले तुझं. आई जाऊ दे ना, कशाला तू तरी याच्या नादी लागते? तुला माहिती आहे ना तरी यावणी कशी येते. हा जाऊ दे, तुला माहिती आहे ना आदित्य दादाला तिने मु- मुठीत घेतले म्हणून सनी, त्यामुळे ती ती त्या आदित्य दादा आहे ना त्याच्यावर उड्या मारते फक्त. ती तिला तिची साईड घेतो ना म्हणून हे सगळं चालतंय. नको बोलू तू, स्वतःला नको त्रास करून घेऊ, जाऊ दे मरू तिकडं. अगं मग आदित्य दादा काय तिचं आहे काय? हा नऊ महिने मी पोटात वागवले आणि तिच्या हवाले केलं आणि त्याचा गैरफायदा असं करते काय? हम्म नाही नाही, तिच्या आईबापाच्या कानावर एकदा घालतीच. तिच्या आईला पण आणि बापाला पण इकडे या म्हणते, जरा अर्जंट आहे म्हणते. आणि सगळं व्यवस्थित एकदा का नाही चार माणसाला गोळा करून हिला नीट सांगा म्हणते, नाहीतर ही लवकरच मला आहे ना चार दिवसातच मारून टाकीन म्हणे मी. हा नाही असं जरा मला थोडासा तमाशा केल्याशिवाय जमणारच नाही, त्याशिवाय लाईनीला येणार नाही. आई बरं ठीक आहे जाऊ दे. हे बघ मी माझा पहिला दिवस आहे कॉलेजचा, मला माहीत नाही सगळी मला किती चिडवणार आहे, किती नावं ठेवणार आहेत, काय काय बोलणार आहेत. मी कोणाकडे लक्ष नाही देणार बघ. आता कॉलेजला जायला सुद्धा मी भीती वाटते माहिती आहे का, हे सगळ्यांना कळाले मी पोलीस स्टेशनमधून आली आहे. प्लीज आई तुम्ही घरी तर भांडू नका ग, भांडू नका प्लीज. बरं बाई ठीक आहे, नाही भांडत, कशाला त्या बाईसोबत बोलत सुद्धा नाहीये. ही सून म्हणणारी नाही माझ्या घरात दुश्मन आली, जाऊ दे मरू दे, तिचा तसा तिकडं अं, गोळा उठवते तिला. हं? जा कॉलेजमध्ये आणि कोणाला भांडू नको, कोणाला काय बोलू नको, कोणाला काय चिडवलं कोणी काय बोललं ना तुला सांग मग. हां मला सांग, मी बघते मग. कोणाला तू स्वतःहून काय बोलू नको, भांडणं करू नकोस. हां आणि ती विकी असला तर त्याला काय बोलू नकोस, लांब राहा सगळ्यांपासून. अभ्यास बघ आणि कॉलेज बघ तुझं तुझं. ठीक आहे आई, मी कुणालाच नाही बोलणार बघ. मला माहिती आहे हाताने मी किती इज्जत घालवली, त्यामुळे मी माझा माझा अभ्यास आणि कॉलेज एवढंच करणार आहे.
हे बघ ना या, खरं खरं सांग, खरंच तू इथं सुखा नाही का? सुखी आहे ना? मग मला फोन का सारखी करत होती हं?
अगं आई मी तर खरंच सुखाने, माझ्या सगळे प्रेम करतात, तू असं गैरसमज करून घेऊ नकोस. माहितीये का मला कुठंतरी असं वाटत होतं की आईला फोन करावं, माझी आठवण, कारण मला तुझी आठवण येत होती. मग असं वाटत होतं की आईने मला माफ करावं, मी इथं सुखी आहे. मला माहिती आहे तुला हे अजिबात आहे ना बाळूजी तुला अजिबात पसंत नाही येत, पण माझ्यावर लय प्रेम करतात अगं आई, मी खरं सांगते. आणि आता ती त्यांची बायको म्हणणार आहे, त्यांची बायको सुद्धा नाही, तिने सोडचिठ्ठी दिली, घराची कागदपत्र हे सगळं सगळं आता आपलं झालं हे, त्यामुळे तिला आहे ना तिच्यापासून मला काहीच धोका नाही.
मग तुझी सासू अशी का जरा अं, वेगळंच बोलत होती? मला असं तुझ्या सासूच्या बोलण्यातून असं वाटत होतं की सासू तुझ्यावर प्रेम नाही करत आहे, तुला छळ तर नाही ना करत? हां ते पहिलं सासा छळत होत्या सुनांना, तसं तर नाही ना तुझं? खरं खरं सांग, नाही तर तू असं म्हणशील की आईला टेन्शन नको, आई वरडल, आई काहीतरी करल म्हणून सनी ना असं माझ्याशी खोटं बोलू नको. मी काय नाही करणार. मला माहिती आहे तुझा नवरा तुझ्यावर लय जीव लावत असेल, प्रेम करत असेल, मान्य आहे मला. पण तुझी सासू कुठंतरी मला जरा खोट वाटते बघ. तू तिच्यापासून म्हणजे मला असं वाटतंय तुझी सासू तुला काहीतरी बोलत असावी. आता मी म्हणलं नाही, मी केलं म्हणलं तनायला माफ आहे, तर कशी बोलत होती? नाही नाही डिलिव्हरीला घेऊन जावा आणि हे जरा थोडंसं का नाही तिच्या बोलण्यातून मला काहीतरी वेगळंच जाणवत होतं. खरं सांग, तुला काय बोलते का?
अगं आई, तसं काय नाहीये. म्हणजे सासू जरा थोडंसं बोलतात मला, त्यांना कसला राग हे आल्यानंतर थोडंसं असं म्हणतात की तनया असं म्हणजे काळजी घेत जाई, पण असं छळ वगैरे काय नाहीये.
कसला राग तुझा? कसला राग येतोय? आणि तू राग येण्यासारखं काय करते की राग आल्यावर बोलते म्हणून?
अगं काय नाही, फक्त म्हणजे माझ्या सासूला काय असं वाटतं की तनयाच्या तनयाच्या आईने तनयाला माफ केलं नाही, आम्ही काय तुला काही इथं छळतो काही, असं फक्त थोडंसं बोलते. म्हणजे तिला असं वाटतं की तू अं, म्हणजे जावाय तिला पसंत नाही, म्हणजे तुला जावाय पसंत नाही, माझं पोरगं काय एवढं वाईट आहे का, असं तिला वाटतं, म्हणून त्याच्यानं थोडं बोलते.
अगं मग तुझं पोरगं म्हणा मला जावाय म्हणून पसंतच नाही, मग माझ्या पोरीला बोलायची काय अधिकार आहे? हा बोलू का आता तिला? जाऊ दे आता, तुला परत राग यायचा, पण असं सलय सहन करू नको, फोन हे करत जा जरा. हं? हाय सुखानी तर हाय. मग आता मग परत अजून तुझी सासून हे जर काय बोलायला लागली तर म्हणेन झालं का, फसवलं का म्हणेन मग. हा नवरा तर नाही काय बोलत का? नवरा भांडतो तुझ्यासोबत?
अगं आई, नको टेन्शन घेऊ, तुझे जावाय काय सुद्धा बोलत नाहीत. भाऊजी आहेत ना, लय अक्षरशः गरीब आहेत, काय सुद्धा बोलत नाहीत. हं? नको टेन्शन घेऊ तू.
सासू आली बघ, सासूशी काय बोलू पाठीमाग आली. अगो बाई इन बाई तर नाही इकडे बसलोय पाठीमागे येऊन सनी. हं? मी तुम्हाला तिकडेच मी शोधते, मी म्हणलं बाई कुठे गेल्या दोघी, कुठे गेल्या तर नाही. आणि चल की ग, ते ते आले ते हे बाळू आलाय आणि तुझे बाबा आले रानात ना, वाट जेवायला त्यांना, चल.
अं, हो हो आई, आलेस. आई चल जेवायला वाटते मग. हं?
बरं बरं ठीक आहे, चल, खूप पुढं आलीस मी.
लवकर ये आणि काय बोलू नको, गबस.
अं, येईन बाई, चला की स्वयंपाक केलाय आता तुम्ही दोघींनी मिळून सिनेमा आले की नाही, आणि चला मग चला. आता कसं आहे, आमच्या घरी आल्यानंतर आता तुम्ही आम्ही स्वयंपाक करून घालायचं तुम्हाला तर तुम्हीच केला म्हणल्यावर नाही. हं? चला मग चला खावा, आणि मग तुम्हालाच परत जायला हे उशीर होईल. हा हा ठीक आहे, चला आता जातो की आम्ही. बघितलं म्हणलं पोरीला काय कोण काय बोलतंय काय म्हणलं, आता पोरीने स्वतः नवरा पसंत केला, आमच्या विरोधात जाऊन सनी लग्न केलं, म्हणलं आता विचारावं तिला म्हणलं कोण काय बोलतंय काय, पण नाही म्हणले लय आहे म्हणजे सगळे सा- चांगलेत म्हणले नवरा सासू. तुम्ही सुद्धा मला म्हणत होती अगं आई तुझ्यापेक्षा जास्त सासू मला लय प्रेम करते अशी म्हणत होती. म्हणलं चांगलं बाई माझ्या पोरीचं बाकी उजाळं म्हणलं. नाही ना बाई, आमच्या काय तत् तत्वात तसं नाही, आम्ही कुणाला सुनाला छेडत नाही. सून म्हणजे आमच्या मुलीसारखीच असते माहिती आहे का, त्याच्यामुळे आम्ही तिला मी एक शब्द सुद्धा बोलत नाही तनयाला, बिलकुल नाही, तुमचं नाव सुद्धा काढत नाही ती. तिला अजिबात आम्ही आठवून देत नाही, आई वडील माहेर अजिबात आठवून देत नाही, लय जीव लावतो आम्ही. हम्म, तत्वात खोटारडी तर किती आहे, पर केस पिकली की तरी पण अक्षरशः मरायचं बघत आला तरी खोटं बोलते ती. पहिली न- सून म्हणणार ह्याच्यामुळेच गेली काय की सोडून. काय म्हणलं येईन बाई, काय बोललं काय? अं, काय नाही काय नाही नाही बरोबर आहे की म्हणलं सुनाला मुलीप्रमाणे धरावं लागतंय तरच भांडणं तंटा होत नाही, संसार टिकतो लेकाचा. मग चालेल चला मग चला, आम्हाला उशीर होतो निघायला.
हे बघा, तुम्ही त्या बाईला ओळखता का? तुम्ही जे आता एक ॲक्सिडेंट झालाय का नाही आम्हाला, हे बघा आता आम्ही पोलिसांना फोन केलाय, पोलीस येतील आता, कारण ही पोलीस केस आहे. तिचा ती कसं आहे माहिती आहे का, ॲक्सिडेंट झालेला नाही आहे, कोणीतरी मर्डर करण्याचा प्रयत्न केलाय आणि ती तुम्ही तिला उचलून आणलं हे चांगलंच आहे. आता ती सुधीवर येईल, एवढं काय झालेलं नाही आहे त्यांना, सुधीवर येतील ती. पण तुम्ही ओळखता का त्या बाईला? त्याच्या आईला, अहो अहो काय बोलता डॉक्टर साहेब? हा नाही नाही ओळखत नव्हतो. काय चालू होतो, मी रोडनी चाललो होतो, जरा गावात चाललो होतो आणि ही बाई तिथं पडलेली दिसली. आता ही जी अवतीभोवती कोणीच लोक नव्हती हो, ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली. मग मी अक्षरशः ती गाडी एक उभा केली आणि तिला घेऊन आलो हॉस्पिटलमध्ये. म्हणलं आता कसं आहे माहिती आहे का, आता मला माहित नाही इथं मर्डर आहे, मर्डर कुणी करण्याचा प्रयत्न केलाय. डॉक्टर हे बघा, मला काय ह्यात अडकवू नका, ह्यात अडकवू नका. मी आपलं माणुसकीच्या नात्याने त्या बाईला घेऊन आलो इथं, मी मी नाही ओळखत त्या बाईला. अहो बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं, तुम्ही घेऊन आलं चांगलंच आहे ना. माणुसकीच्या नात्याने तुम्ही तिचा जीव वाचवला ही ही अक्षरशः अं, चांगलीच गोष्ट आहे. पण आम्हाला आमच्या दवाखान्यामध्ये अशा लय केसेस येतात बघा, की काय माहिती आहे का, ॲक्सिडेंट झाला म्हणून त्याच्या नावाखाली का नाही अक्षरशः लोकांनी अक्षरशः काहीतरी त्यांचं चाल असती, खून करण्याचा प्रयत्न केलेला असतोय. त्यामुळं आम्हाला पोलिसांना फोन करणं गरजेचं होतं, त्यामुळे पोलिसांना फोन केलाय. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही थोडी तिला अं, मारण्याचा प्रयत्न केलाय नाही ना, तुम्ही त्याला ओळखत पण नाही. तुम्ही माणुसकीच्या नात्याने फक्त तिला घेऊन आलं तिथं, तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय होणार नाही. जर फक्त पोलीस आले तर तुम्ही फक्त सांगा की तिथं कोणी आसपास होतं का वगैरे वगैरे, असं तुम्ही तुम्हाला फक्त विचारणार. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही घाबरू नका, ऐका तुम्ही. आईला सकाळ वाचवायला जावं आणि हे माझ्याच काय बोकांडे आले राव. हा आईला ह्या डॉक्टरला पण आणि माणुसकीच्या नात्याने एखाद्याचा जीव वाचवा का न वाचवावं लागा. हा हे बघा डॉक्टर साहेब, अं, मला असं वाटतं मी निघू का बरं? हा हे बघा, मी त्या बाईला काय ओळखत नाही आणि तुम्ही असं म्हणताय की ती बाई आता सुधीवर येईन, तिच्या काय जीवाला धोका नाही. अं, ती बाई सुधीवर आल्यानंतर ती सांगलच ना कुणी मर्डर केला किंवा कुणी मारण्याचा प्रयत्न केला का तिचा खरंच चुकून ॲक्सिडेंट झालाय. तुम्ही स्वतः कसं काय म्हणू शकता ना की कुणीतरी मारण्याचा प्रयत्न केलाय म्हणून? हा अहो साहेब तसं नाही, तुम्ही ज्यावेळेस त्या बाईला घेऊन आलं होतं का नाही, ती आहे ना अक्षरशः ती एवढंच ती बेशुद्ध आत्ताही झाली, ती तिचं अक्षरशः रक्त लय वाया गेलेली. त्याच्यामुळे हे बघा, ती काय म्हणली माहिती आहे का की हे बघा वाचवा वाचवा, ह्यांच्यापासून वाचवा, एवढं तिच्या तोंडातून शब्द निघत होता. आता तिला झोपीचं इंजेक्शन दिलंय, सुधीवर येईल ती. आईला ही डॉक्टर आहे का काय? खरा डॉक्टर आहे का नक्की? काय पण बोलतोय का? अ, हे बघा पण डॉक्टर साहेब, ती सुधीवर येईल का नाही? मग चांगली गोष्ट आहे ना, ती सुधीवर आल्यानंतर तिचं घरदार काय काय सगळं सगळं सांगेल ना तुम्हाला, आणि ती पोलिसांना पण सांगन. त्यामुळे हे बघा मी निघतो, कारण घरचे सगळे वाट बघत असतील, त्यांना सांगितलं नाही काय नाही, आणि मोबाईल माझा कुठंतरी पडलाय बघा, नंबर पाठ नाही, त्याच्यामुळं मला निघायला हवं. अ, निघतो मी. नाही नाही तुम्हाला असं निघता येणारच नाही ना. हां निघता येणार नाही, पोलीस येतील आता. काय सांगावं, कदाचित तुम्ही पण मारण्याचा प्रयत्न केला असेल तर. हां कारण काय काय केसेस आमच्यात अशा आल्यात ना की जी व्यक्ती त्याला घेऊन येतो का नाही इथं हॉस्पिटलमध्ये, आणि कधी कधी तीच अक्षरशः मारण्याचा प्रयत्न करतो. अशा भरपूर पोलिसांना सुद्धा माहिती आहे, अशा भरपूर केसेस आलेत आमच्या दवाखान्यात.
आमच्या हॉस्पिटलमध्ये असे भरपूर आलेले आहेत केसेस, त्याच्यामुळं तुम्ही जोपर्यंत पोलीस विचारपूस करत नाही, परमिशन देत नाही, तोपर्यंत जाऊ शकत नाही. कारण तुमच्यावर पण संशय होऊ शकतो ना. काय सांगावा की तुम्ही तिला मारण्याचा प्रयत्न केला असेल आणि तुम्हीच नाटक करता घेऊन येण्याचा, असं पण होऊ शकतं. मी मा मी म्हणत नाही तुम्ही तसं असाल, पण होऊ शकतं ना. अला का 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 माणुसकीच्या ना नात्याला कलंगच आहे की म्हणा राव ही. अहो डॉक्टर साहेब, काय बोलताय तुम्ही? तुम्हाला काय वाटतं का नाही? माणुसकीच्या नात्याने मी तिला घेऊन आलो इथं आणि तुम्ही माझ्यावरच आरोप करायला लागलात. हा, मी सांगितलं ना माझा ह्यात काय हात नाही, त्या बाईला ओळखत पण नाहीये. ती पडली होती रस्त्यावर, मी तिला घेऊन आलो, इवळत होती ती, त्याच्यामुळे तिला मी घेऊन आलो हॉस्पिटलमध्ये, तिचा जीव नाही जावा म्हणून. आणि तुम्ही माझ्यावरच उलटा आरोप करताय. हा, हे बघा साहेब, मी आरोप करत नाहीये. मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही चांगले आजचाल, माणुसकीच्या नात्याने तिला घेऊन आला असाल, पण असे तुमच्यासारखे असे खूप आहेत असे म्हणणारे, आणि ते तसे म्हणतात आणि ते त्यांच्या अं, ह्याच्यामध्ये खरं कारण वेगळंच निघतं. म्हणून थांबा ना, तुम्ही काय चूक केली नाही ना, मग थांबा, फक्त पोलीस विचारपूस करून जातील तुमची. एवढं काय टेन्शन घेताय तुम्ही? आईला काय कुठल्या कुठल्या जाळ्यात अडकलोय रे का? हा, जावं ज्याचं भलं करायला तीच म्हणतंय आमचंच खरं काय अशी मन आहे त्याची आईला यायना सुद्धा. अ, ठीक आहे डॉक्टर साहेब, येऊ द्या पोलिसांना, बघू काय होईल ती, कारण मी काय केलंच नाही ना. अ, ठीक आहे, थांबतो मी.
अगं आई, बाबांचे ना चार्जिंग संपले असेल म्हणून फोन नाही लागत. एवढं काय टेन्शन घेते, येतील बाबा. अगं रश्मी, तसं नाही ग, पण तुझ्या बाबांना मी दोन ते दोन तास झालं फोन लावते. हा, आता किती अर्ध्या अर्ध्या पंधरा पंधरा मिनिटांनी फोन लावते, फोनच बंद येतोय. गावात म्हणून सण गेलं आणि कुठे गेलं काय काय कायच कळना बाया. मला तर लय काळजी लागली, का दारू पिऊन कुठं पडलं का काय ह्याची भीती वाटते. अगं आई, तसं काय नाहीये, मी सांगितलं ना बाबा गावात हे बघ, तुला माहिती आहे ना बाबांचं कोण मित्र वगैरे कोण भेटलं तर बाबा तिथंच बोलत बसतात. आणि मोबाईल बंद पडल्याला बाबांनी खिशात ठेवला असेल, बाबा मोबाईलकडे जास्त लक्ष देतात का? काय एवढं टेन्शन घेते, येतील बाबा, असं डोक्यात उगं काय आणू नको, येतील. हं? अगं रश्मी, बरोबर आहे ग, तू म्हणते ते बरोबर आहे की, पण आता मी एवढे दिवस झाले की एवढे वेळ झालं फोन करते तर फोन लागा नाही, फोन बंद येतोय. असं कधी करत नाही तर ग म्हणते बाबा, एवढं दोन दोन तास फोन खिशात असल्याने एवढं कसं लक्ष नाहीये माणसाच्या डोक्यात? मस्त नाही नाही म्हटलं तर विचार येतात ग, वेगवेगळे विचार येतात, काय सांगायचं. आई तू तू इथं बस, इथं बस, मी तुझ्यासाठी चहा करून आणते. जरा थो थोडं डोकं शांत हो, काय सुद्धा होणार नाही. हा, हे बघ बाबा गाडी घेऊन गेले ते मी तुला सांगितलं ना, हीच असेल बघ, कोणतरी मित्र भेटा भेटला असेल आणि बापा अं, बाबा तिथं बसले ते बोलत, एवढंच असेल. तू उगाच अं, जास्त उगं टेन्शन घेऊ नको डोक्याला आणि स्वतःला त्रास नको करून घेऊ. हं? बस इथं, मी चहा आणते करून, बस बरं. नाही रश्मी, बसते मी, चहा वगैरे नको, राहू दे.
हे बघा संजय, मी तुम्हाला सांगते, शालिनीला सोडून आणलं. शालिनी, संजना हे सगळे सगळे ना सोडून आणले बघा. आता ते संजना म्हणणारे आम्ही सोडवलं, आम्हीच कंप्लेंट वापस घेतली, तिच्या घरी गेली होती. आता तुम्हाला सांगायचं राहिलं, मी म्हणलं तुम्हाला तर कुठं सारखं सारखं ताप द्यावा, त्रास द्यावा, मग तुम्हाला काय सांगितलंच नाही म्हणून का नाही शालिनीला सोडून आणलं बघा.
अरे वा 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 काकू, चांगलं झालं बघा, चांगलं झालं. तुम्ही शालिनीला सोडवलं, संजनाला, हे सगळं बरं झालं. कसं आहे, त्यांचं आयुष्य उगाच त्या पोलीस स्टेशनमध्ये बरबाद व्हायचं नाही ना हो. एवढं अजून आयुष्य किती लांब जायचंय आणि हे मला सुद्धा बरोबर वाटत नव्हतं. आता मग आपण जामीनचे प्रयत्न केलं, पण जामीन भेटत होता का सांगा बरं. वा वा वा, शालिनीच्या बाबांनी कंप्लेंट वापस घेतली, ही एक लय चांगलं झालं बघा.
मग काय तर तेच म्हणलं हो. म्हणलं आता संजयना फोन करते मी आणि बोलवते म्हणलं जेवणाचं बेत म्हणलं. आता हे काय शाळेने स्वयंपाक केलाय चांगला आणि तुम्हाला जरा थोडंसं काहीतरी महत्वाचं सांगायचंय. आता मला सांगा, माझी शालिनी सुटली, तुम्हाला आनंद झाला का नाही सांगा बरं, खऱ्या मनाने सांगा, झाला का नाही आनंद तुम्हाला? हा?
अहो हो काकू, मला हमेशा आता हे बघा, माझ्या मनाला असं सतत वाटत होतं की शालिनी इथून बाहेर पडायला पाहिजे बिचारीच्या आधीच. तर हे बघा, नवऱ्याने धोका दिला, दुसरी पोरगी शोधून त्यांनी लग्न केलं, तिच्यावर अन्याय झाला ना हो शेवटी. हा, आणि आता परत अजून मला टेन्शन आलं की म्हणलं शालिनीने सोडचिठ्ठी दिली, घरदार नाव सगळं तिचं काही नवऱ्याचं केलं म्हणलं सगळं, बिचारीच्या हातात काही उरलंच नाही ना हो. त्यामुळे कुठंतरी मला सुद्धा अक्षरशः वाईट वाटत होतं. पण आता तुम्ही सोडवलंय म्हणल्यानंतर म्हणजे बाहेर आली का नाही, लय म्हणजे लय आनंद खूप झाला आनंद मला.
मग मी तेच म्हणते हो, मला माहीत आहे तुम्ही माझ्या शालिनीला पसंत करताय, तुम्हाला माझी शालिनी आवडते हे सुद्धा माहीत आहे. आणि मला सुद्धा का नाही, हे बघा तुमची जोडी मला आवडणार आहे. हे बघा संजय, माझ्या शालिनीसोबत तुम्ही लग्न करा. माझी पोरगी लय गुणाची आहे, तिचं आयुष्य बरबाद झालंय, तुम्हाला सगळं माहीत आहे ना तिच्याविषयी. मला असं मला असं वाटतं बघा तुम्ही तिच्यासोबत लग्न करावं म्हणून.
हा, अहो अहो काकू, म्हणजे हे बघा, म्हणजे शालिनी ते सुटावं असं वाटत होतं मला, पण लग्न वगैरे काय बोलताय तुम्ही?
का हो, काय झालं संजय? माझी माझी शालिनी काय वाईट आहे का? तिचं आधी लग्न झालं म्हणून तुम्हाला आवडली नाही का? आ नाही, खरं सांगा, काय कमी आहे का माझ्या पोरीमध्ये? सांगा ना काय कमी आहे? मी तुम्हाला सगळं सांगितलं ना तिच्याविषयी किती अन्याय झालाय. नाही, बळजबरी करत नाही मी तुम्हाला, म्हणत नाही की जबरदस्तीने तुम्ही लग्न करा म्हणून. तुम्ही सांगा फक्त. हां, नाही करू शकत का? तुम्ही जर माझ्या पोरीला नाकारलं तर माझ्या पोरीचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे बघा, हे मी सांगते तुम्हाला.
हा, अं, नाही नाही काकू, म्हणजे मी कुठं म्हणलं की शालिनीमध्ये काय कमी, पण कसं आहे की मी विचार करून सांगतो, कारण माझ्या आईवडिलांना ह्यातलं काहीच माहीत नाही, त्यांच्या पुढं मी जात नाही ना हो, म्हणून म्हणून म्हणलं काकू मी.
हो मग संजय, हे बघा तुम्ही तुम्ही जावाय म्हणून मला लय पसंत आहे बघा. हां, अहो ते मुर्दा बसवला ते माझा जावाय होता पहिला म्हणणारा, बाया म्हणणारा. हां, अहो अजिबात नाही, लय धोकेबाज निघला ती. म्हणून सनी हे बघा हात जोडते, हात जोडते, माझ्या पोरीसोबत लग्न करा. आता काय माहिती आहे का, मला मला दुसरा काहीच हे नाही बघा. माझ्या पोरीला इथं अक्षरशः इथं सुद्धा माझ्या माहेर सुद्धा तिला छळ आहे. ती माझी सून आली ना रश्मी, तिचं न माझ्या शालिनीचं काही पटणार नाही. मी सांगते ना तुम्हाला, असं वाटतं कुठल्या तरी पोरासोबत लग्न लावलं का नाही तिचं कल्याण होईल, तिचं चांगलं होईल. आणि कुठलं तरी पोरगं म्हणजे सगळ्यात भारी सगळ्यात मस्त पोरगं तुम्हीच आहे तिच्यासाठी. म्हणून मी हात जोडून तुम्हाला आहे ना, हात जोडून मी अक्षरशः रिक्वेस्ट करते, विनंती करते. मी येते ना तुमच्या घरी आईबापाला भेटाय तुमच्या. हां, मी सांगते समजून सनी.
हा अं, नाही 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 काकू, तुम्ही माझ्या आईवडिलांना काही एवढ्यात भेटू नका. मी मी सांगतो ना, अं, मी सांगतो. अं, मी येतो मग, हं? अं, येतो नंतर, जेवण करेल कधीतरी एखाद दिवस. येतो मी काकू.
आता ग बाया, आतापर्यंत तर मला अक्षरशः मी फोन करूस तर दमशालिनीला भेटा यायचा, मला मदत करा येत होता, आणि लग्नाचा विषय काढला, ह्याला काय झालं पळून गेले आणि केलं? नक्कीच माझी शालिनीसोबत लग्न करल का नाही, पसंत आहे का नाही, काय झालं नक्की? चेहऱ्यावर तर वेगळाच रंग उडलेला दिसला बाया. ही मुलगा हातून मला नाही घालवायचा. शालिनीने ह्याच्यासोबत लग्न केलं का नाही, लय कल्याण होईल माझ्या पोरीचं. आई काय झालं? ते जेवण करायला आले होते ना ते संजय, काय झालं? इथं मला बोललेला आवाज येत होता, गेले का काय परत? हं? हा अं, काय नाही शालिनी, काय नाही. ते काय झालं, संजय आले होते इथं, त्यांना अर्जंट काहीतरी काम निघालं. मग ते म्हणले काकू थोडं म्हणजे उद्या परवा येतो म्हणले जेवायला. जाऊ दे आता, मी त्यांना फोन करेन नंतर मग. हां, जाऊ दे, राहू दे. ते बघ आई, आता एवढा मोठा स्वयंपाक केला ना, दोन घास तर खाऊन जायचं होतं की त्यांना म्हणा. हां, मी करू का फोन त्यांना? मी बोलवते वाटलंस. हां हां हां, तू तू फोन कर, तू फोन कर अं, त्यांना आणि बोलव मग त्यांना. हां, शालिनीला आता थोडंसं बोलायला सांगते. अं, त्यांच्यासोबत बोलत जा, लय चांगलं आहे, त्यांच्याशी मित्र मित्रता वाढव की. हां, लय चांगलं आहे पोरगं ती बघ. हं? का म्हणजे का मित्र वाढवायचं काय, म्हणजे काय बोलायचं काय तुला? अगं शालिनी, हे बघ, मी मी सांगते तुला, तू फोन कर आणि बघ काय म्हणते ते, येतात का ते. हं? मग सांगते त्यांच्यासमोर मी तुला. हं?